नमस्कार मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत कुटुंब आणि मित्रमंडळींबद्दल बोलायला शिकूया. चिनी भाषेत माझे कुटुंब म्हणण्यासाठी वो the Jiya यो शे हा शब्दप्रयोग आहे. वो the Jiya यो शे म्हणजे माझे कुटुंब. उदाहरणार्थ, वो the Jiya हंता यो शे हायदे म्हणजे माझे कुटुंब खूप मोठे आहे. आई या शब्दासाठी चिनी भाषेत मा मा ई ई वापरतात. मा मा ई ई म्हणजे आई. जसे की वो the मा मा हनकाओ शिन यो शे ई ई ई पा ए माझी आई खूप आनंदी आहे. वडील या अर्थासाठी पा पा ई ईस हा शब्द प्रचलित आहे. पा पा ई ईस म्हणजे वडील. उदाहरणार्थ, वो the पापा हन शु फाई यो शब्बोच ईस कीस ई वजय माझे वडील खूप आरामशीर आहेत. मित्र या शब्दासाठी पेंग you जो ये हा शब्द शिकूया. पेंग you जो ये म्हणजे मित्र. जसे की वो हॅन ईसी वो the Peng you यो शब्र यो शब्र यो शब्र मला माझे मित्र खूप आवडतात. आम्ही किंवा आम्ही लोकयांसाठी वू मेन यो शब्द वापरला जातो. यो शब्र मेन यो शब्र म्हणजे आम्ही. जसे की वू मेन श पेंग you यो शब्र यो शब्र आम्ही मित्र आहोत. तो या सर्वनामासाठी ता ता ग शब्द आहे. ता ता क शब्र म्हणजे तो. जसे की ता ता वो the हाओ पेंग you ठ श श श यू ज्यू ओ तो माझा चांगला मित्र आहे. ती या सर्वनामासाठी देखील ता ता फ श असाच उच्चार आहे, पण लिपी वेगळी असते. ता फ श ता फ श म्हणजे ती. जसे की ता ता वो the जे मे न नी यू ला वो नी असे व ती माझी मोठी बहीण आहे. तुझे नाव काय आहे असे विचारण्यासाठी नी जियाओ शेन मे मिन जी न तिया यू हाव असे म्हणतात. नी यू हाव शेन मे मिन जी न हाव तिया यू हाव म्हणजे तुझे नाव काय आहे. तर आज आपण कुटुंब आणि मित्रमंडळींबद्दल चिनी भाषेत बोलायला शिकलो. आशा आहे तुम्हाला हे आवडले असेल.